शेतामध्ये फिरत असताना माडीला लांबूनच एक मोहळ दिसलं. झाडू का म्हणले, म्हणलं झाड. गेले जण झाडायला, आणलं तोडून दिलं कोमलच्या हातामध्ये. माश्या सहित आणलं होतं. आता त्याला हजारो माश्या होत्या आणि ते चावतंय, पण एकदा त्याला तोडून साईडला घेतलं तर पुन्हा ते काही करीत नाही. सगळेजण लांबून बघू लागले. आता इकडं साहजिक जास्त प्राणी पक्षी असते तर ते मोराचे पिसही त्यांना सापडले. सगळेजण कुतूहलानं बघू लागले. लहानपणी लय भी वाटायचं, लहानपणी लय बी चावल्यात माश्या, पण आता थोडंसं टेक्निक आली, माश्या कशा हे करायचं काय नाही. कोमल पण तेवढ्या डेअरिंगनं धरू लागली. हातानेही दाखवलं तिनं कोमलनं माश्यावर साईडला करून. पण निहाळून बघितल्यानंतर त्याला मध थोडासा होता. साहजिकच त्याला पुढची पिढी वाढवायची म्हणलं नको, द्या ठेवून म्हणलं जिथं होता तिथं. मायडी गेली त्याला मोहळाला घेऊन आणि जिथं होतं तिथं वापस ठेवून आली, जेणेकरून तिथं पुन्हा त्यांचे पिल्ले वगैरे निघाव आणि पुन्हा ते मोठे होऊन आपापलं पुन्हा आयुष्य जगाव. चला, आयुष्यामध्ये काहीतरी वेगळं शिकायसारखं. ओके, धन्यवाद.